महाराज की जय.
आदि श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, प्रभु रामचंद्राय नमः. राम वधिल रावणा, विभीषण अभिषेकिल विभीषणा, सिद्धी पावेल पूर्णपणा, प्रदवचन रामाचे.
गौरीपुत्र गजानन, कौसल्यपुत्र रघुनंदन, अंजनी पुत्र हनुमान आणि गावबा महाराजाने महाराजाला नमस्कार करून भगवान रामचंद्र प्रभूच्या कथेला सुरुवात आणि महारुद्राच्या दरबारामध्ये गोंडाप्पाच्या सोहळ्यामध्ये लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम आणि जमलेले श्रोते माय बापाच्या चरणी सर्व साष्टांग नमस्कार करून कथेला विषय चाललेला आहे की ते अनेक प्रकारचा असणारा वर्णन करताना त्या ठिकाणी सांगतात. पुढे काय म्हणू लागले?
एकल्या माझ्या जीवासी उल्हासती ब्रह्मांड कोटी, राम विजय सकळ सृष्टी मजसाठी होईल.
हो, काय झाले? मारुतराय हनुमंतरायला सांगत असताना सांगतात की लक्ष्मणाने विचार केलेला आहे. कोण? शरणागत आलेला बिभीषण आणि त्याचं रक्षण करण्याकरताना मी जर त्या ठिकाणी असणारा गेलो आणि शरणागताचं रक्षण केलं तर सर्व ब्रह्मांडाला त्या ठिकाणी आनंद होईल, अशा प्रकारचं वर्णन करू लागले.
ऐसे विचारो चित्ती पसरली अंगाची ख्याती, हृदय झेलत ब्रह्मशक्ती, केली ख्याती स्वामी.
हो, काय झालेले? एवढा विचार केलेला आहे. शरणागताला शरण किंवा जवळ धरणं हे सूर्यवंशाचं ब्रीद आहे आणि म्हणून आपल्या शक्तीची त्या ठिकाणी असणारा अंगीकार केलेला आहे.
शक्ती भेदिता लक्ष्मणा, सिंह गर्जसिंह नादे रावण.
हो.
त्यावरी चालिला रघुनंदन.
धनुष्य बाण सजोनी.
हो, काय झाले? शक्ती लक्ष्मणाला हल्ली राजा रावणानं आणि सिंहनाद केला की राम रणामध्ये पडलेला आहे. असं ऐकताच महाराज त्या ठिकाणी मन चलबिचल झालेलं आहे. आणि पुढे काय अवस्था झाली?
सोडून या निर्वाण बाण तात्काळ मारावा रावण गिरे साधिले विधान पाठी देवोन.
हो, काय झालेले? मग लक्ष्मणाची अवस्था बघितली, रामचंद्र प्रभूने निश्चय केलेले आहे, धनुष्यबाण सज्ज केला आणि रावणाला मारण्याचा प्रयत्न भगवान करतात.
पळाल्यावरी रामराव सर्वता न करी धावायचं जाणून दृढ भाऊ रावण पाठी देवो.
हो, रावणाने विचार केलेला आहे, राम वेगवाने एक वचने आहे, रामाच्या बाणामुळे आपण शिल्लक राहणार नाही. मग राजा रावणाला कळालं आणि कळाल्याच्या नंतर रण सोडून लंकेकड पळू लागलेला आहे.
पळून या रावण
हो.
विजयी झाला रघुनंदन पाहू आला लक्ष्मण तव मूर्छा पन्ना देखील.
हो, काय झालेले? मग राजा रावण रण सोडून पळालेला आहे, पण त्याच्या पाठीमाग भगवान लागणार आहेत का नाहीत? राजा रावण पळून गेलेले आहे. रामचंद्र प्रभू रणाच्या ठिकाणी विजयी झाले आणि ज्या अवस्थेमध्ये लक्ष्मण पडलेला आहे, लक्ष्मणाकडे आलेले आहेत आणि लक्ष्मणाला बघत असताना काय म्हणू लागलेले आहे?
वाळोनी अमृताती केली निर्वायती शक्ती विशल्य न करीची रघुपती ब्रह्मवचन पुरती राखिली.
हो, काय झालेले? लक्ष्मणाच्या जवळ आलेले, लक्ष्मणाला शक्ती लागलेली होती. रामचंद्र प्रभून कृपेचा हात वरून फिरवलेला आहे आणि शक्तीमधली जी शक्ती होती ती निज शक्ती केलेली आहे. आणि किती ठेवलेली आहे? जे ब्रह्मदेवाचं वचन होतं, ब्रह्मदेवानं दिलेली शक्ती होती, तेवढीच असणारा ठेवली. पुढे काय केलेलं आहे?
ब्राह्मणाचा कर्म सर्वता न कर आदरिला लौकिक धर्म बंधू उत्तम उठवावया.
हो, काय झालेले? ब्रह्मदेवाचं वचन खरं करण्याकरताना ठेवले आणि बंधूला आपल्या लक्ष्मणाला
बोलून या सुषेण वैद्यराज पुरता झाला रघुनाथ एक उपास सांगा मध्ये बंधुराज.
हो, काय झालेलं आहे? दुःख भगवंताला झालेलं आहे. सुषेणाला बोलून घेतलं, झालेलं दुःख भगवान सांगू लागलेले आहे.
सुषेण वैद्य शक्ती भेदली हृदय संधी ते त्रिशुद्धी विरवावया.
हो, काय झालेले? शक्तीचं निवारण करण्याचं आणि जे आपल्या बंधूला त्या ठिकाणी उठण्याचा प्रयत्न भगवंताचा आहे, सुषेणाला बोलू लागलेले आहे.
सूर्य उदय न होता पावो.
हो.
अनावा औषधी समुदावो, म्हणून मज धाडी रामराव मावाओ परियसी.
हो, काय झाले? सुषेणाने सांगितलेलं आहे, सूर्योदय होण्याच्या अगोदर औषधी आणायचं आहे. लक्ष्मणाला दुःख होणार नाही, लक्ष्मणाचा प्राण जाणार नाही, म्हणून मी इथे आलेला आहे. कोण? मारोतराया नंदीग्रामाच्या ठिकाणी भरताला सांगताना अजून काय म्हणून?
एक अवतरण ओळख्या औषध लागो पाये उशीर मग डोंगर उपडी.
हो, पर्वताच्या ठिकाणी गेलो, मला औषधी कळना गेला, डोंगर घेऊन निघालेला आहे.
मार्गी जाता त्वरित तो बाण राम नामांकित देखून आला एक तो अद्भुत देखिले.
हो, काय झालेले महाराज? जात असताना बाण रामनामा अंकित आलेला आहे आणि ते बघितलं कोण? हनुमंतरायाने बघितलं आणि तिथं उतरलेले आहे.
राम रूप ब्रह्मले चित्त.
हो.
बोल बोलिलो बहुत ते क्षमा करो रघुनाथ मृकट उदक विवेकी.
हो, काय झालेले? मग नंदीग्रामाच्या ठिकाणी आलो, भरताला बघितलं, बघितल्याच्या नंतर माझ्या मनाला भ्रम झालेला आहे. राम समजून कठोर वचनानं बोललेलं आहे, त्याच्याबद्दल क्षमा असो असं म्हणू लागलेले आहे.
जे कोणी तुझा आश्रमात कंद झाला विश्वास म्हणे विसरलो धर्म सर्व सम राम सुख.
हो, काय झालेले? सर्व विषयाला विसरलो, अशा प्रकारचा समाधान वाटलेलं आहे.
पक्षी सिद्धांत बोलत
हो.
तेने लाविला वेदांत सरस्वती चित्त भ्रमित बृहस्पती तेथ वेडावला.
हो, काय झालेले? त्या नंदीग्रामाच्या ठिकाणी सर्वच राम म्हणू लागलेले होते. आणि संतांच्या सानिध्यामध्ये सुद्धा असताना परिसर सुद्धा राम म्हणू लागलेले आहे, पक्षी सिद्धांत बोलू लागलेले आहे. वेदांताला लाज वाटेल अशा प्रकारची अवस्था नंदीग्रामाची होती. चला.
सकळ सांडून सकळ मत्सर व्रताश्रमी निरंतर भूते वर्तते एकत निर्मत्सर.
हो, सर्व वैरभाव सांडून सर्व एकत्र राहू लागलेले आहे.
कपिजना आठवे कपिबल हनुमान झाला मूर्छा पण देहाचे भान विसरला.
हो, काय झाले असं भेट होताना बोलताना त्या ठिकाणी विधी अवस्था प्राप्त झालेली आहे.
कोणी कपीची अवस्था भरत उसंडला चिंता श्रीराम गुण कीर्ती ऐकता विस्मित चित्ता होवनी.
हो, काय झालेले असं सांगत असताना भरताना ऐकल्याच्या नंतर आनंद ओसंडून आलेला आहे. आनंद ओसंडे वैरागी भरता अशा प्रकारची अवस्था झाली आणि काय म्हणू लागलेलं आहे?
रामे मिळाली निश्चिती समावे स्मृती विसरला.
हो, काय झालेले आहे? रामाची कथा ऐकताना महाराज देहाचा विसर पडलेला आहे. विसवी विसर पडला निशिस किंवा देहाची विधी ही अवस्था झालेली आहे. अशा प्रकारची त्या ठिकाणी कथेमध्ये त्या ठिकाणी रस भरलेला आहे.
अंग झाले रोमांचित वाचा झाली प्रेम सद्गीत नेत्री आनंद अश्रू जावत भरत मूर्छित पडेला.
हो. हो, काय झालेले? रामाची कथा एवढी गोड वाटलेली आहे महाराज, ऐकताना अंगावर रोमांच उठलेले आहे. कंठे प्रेम दाटे नयनी नूर रोटे हृदयी प्रगटे रामरूप अशा प्रकारची अवस्था भरताची झालेली आहे.
श्रवणी ऐकता रामचंद्र
हो.
भरता लागली योग मुद्रा.
हो.
विसरला तो निद्रा तंद्रा कृपा रघुवराची ऐशी.
हो, काय झालेले महाराज? भरताना रामाची कथा हनुमंतराच्या मुखातून ऐकत असताना सर्व विषयाला विसरलेला आहे, तंद्रा विसरलेला आहे, निद्रा विसरलेला आहे, नव्हे नव्हे आपल्या देहाला सुद्धा विसरलेला आहे. अशा प्रकारची अवस्था झालेली आहे.
नाटवेले बाले
हो.
रामरूपी जडल पूर्ण, खुंटला बोल तुटले मौन, भरत पण विसरला.
हो, काय झालेले महाराज? सर्वस्व विसरलेले आहे. काय विसरलेले आहे? राम म्हणता रामची होईजे आणि पदवी बैसोनी पदवी घेईजे, अशा प्रकारची अवस्था झालेली आहे. वाचा स्तब्ध झालेली आहे, अशा प्रकारची अवस्था झालेली आहे.
भरत विसरला भरतपण, हनुमान विसरला हनुमंतपण.
हो.
दोघासी नाटवे दोन्ही पण, तटस्थ पूर्ण श्रीरामे.
हो, काय झालेले? भगवान रामचंद्र प्रभूची कथा हनुमंतरायाने सांगितली आणि भरताना ऐकलेली आहे. ऐकल्याच्या नंतर भरत आपल्या देहाला विसरलेला आहे. बरं, ऐकणारा देहाला विसरला, विदेही झालेला आहे आणि सांगणारा सुद्धा देहावर राहिलेला आहे का? राहिलेला नाही महाराज. ते सुद्धा विदेही अवस्थेमध्ये झालेले आहे. दोघं दोन्हीपणाला विसरले आणि विसरल्याच्या नंतर पुढे कार्य कोण करणार आहे, अशा प्रकारचा संशय निर्माण झालेला आहे.
पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
प्रभु रामचंद्र
चंद्र भगवान.